काय काय चर्चा झाली नाही गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाहीये बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊ त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना ऐन टाईमला केस लढायलाच नकार केला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ आम्ही त्याचे काय ऐन वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहे परंतु करायला अटक नाही करू शकले भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्यामध्ये कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत माझा या प्रकरणाची आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडियार घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटीवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे तीनशे दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी मोठी त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती तिथे गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला खर ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्याचा अपयश आहे का आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाठ सुटलोत ना मग नाही सोडत लाडके देवेंद्र फडणवीस असं वाटतं तुमचे नाही आहे असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचा लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतं ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्याने दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा मुख्यमंत्री नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना ए, आता हे पहिल्यांदे म्हणत होते मी कुणाला आडसर नाही आहे एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवी येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या सामूहिक आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालं आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू झालं आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची की अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं ही आता मराठ्यांच्या गावागावातल्या ठरवलं ठरवलंय त्यामुळे राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या बहुमताचे भेवमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे सारखे बदलेल्यासारखे ते होते ना आता हे तेच चेतन काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढं सरकार फार करता आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या बाबत जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर समाधानधानी का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्साजूकचा असेल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्यजोगच असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला बी तरी समाधानी असणारच नाही आहेत कारण शेवटी एका आईचा मुलगा गेलाय कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही